तर हॅलो माझं नाव Prajwal, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे भावना आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विषय असा आहे का आपण आलेलो आहे सोमनाथमध्ये मंदिरावरती, गुजरातमध्ये. आम्ही आलो होतो मॅच खेळासाठी. हा शिवम भाऊ हाय कर रे.
हाय.
हा प्रसाद भाऊ, भाऊ हाय करून दे, हाय कर, हाय कर भाऊ, हाय कर भाऊ, हाय कर. तर आम्ही आता चाललोय मंदिरावर.
बाय लल्लू रे, बाय लल्लू रे.
लल्लू रे, हा आमच्या बलवान, हा बलवान,
बाय क्या बोलते, बीच में
हे बाय, घे भाऊ. तर बाबा बघू शकता मंदिर काय लय मोठा आहे आणि हा पुतळा आहे, कशाचा आहे आपल्याला माहीत नाही. आणि इकडे मेनवाला मंदिर आहे या साईडला आणि हा मंदिर भारी आहे एकदम. इथं जायला गेट नाही वाटते, तो वाला मंदिर आहे, तिकडे जाऊ मग तुम्हाला दाखवतोय. मेन एंट्रन्स इथून आहे आणि तो बघू शकता मंदिर तो किती म्हणजे मोठा आहे बघा. हा बघा इथूनच दिसतोय तो बघा. ही आपल्याला जायचं इकडं बी पहिले अगोदर कुठं पहिले कुठे जायचं आहे, पहिले बीचवरती जायचं आहे वाटते, मग इकडून जाऊ, नंतर दर्शन घेऊ. तर बाबा आपण घेतलेले चष्मा बघू शकता कसा आहे ते दिसतोय ते सांगा कमेंटमध्ये. आणि हे लोक चष्मा घेते इथून, लोक चष्मा घेत आहे. भाऊ कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. हा शिवम भाऊ पहा इकडं, हा शिवम भाऊ इथून चष्मा घेतले.
सस्तेच चष्मे आहेत, पण कसं सस्ते लोकांना सस्ते
हा घे ना चष्मा लाव ना. हा भाऊ कसा दिसतोय कमेंटमध्ये सांगा, एक नंबर.
त्या मी खरं खरं सांग.
एकदम लईच पब्लिक आलेली इथं. आम्ही आता गुजरातमध्ये आहे, गुजरातमध्ये आहे भाई. एकदम माझ्या एकदम असा, माझ्या एकदम असा नाही का म्हणजे असा डोक्यावरती आलता आऊट, मी खाली होतो. बघू शकता काय विषय. हा बघा लहरा कसले येऊ राहिले इथं, भारी व्ह्यू आहे एकदम भारी, एकदम भारी. बघा बाबा जाणार तर नाही मी आज आतमध्ये, लाटा लई लई जोरात येते बघा. सगळे लोक म्हणजे फुल फॉर्म मध्येच आहे. इथून लाटा येऊ राहिली ना, काय सांगा, एकदम वेगळंच आहे इथलं वातावरण म्हणजे ना हे एकदम अलगच आहे इथला. मी माझा तर फर्स्ट टाइम आहे. हा भाऊ, ओम भाऊ,
हाय गाइस.
<laughs> हा ऊट बघू शकता. हॅलो माझ्या इथं लिहिलेलं आहे. हे प्रसाद भाई, सगळे लोक आहेत. जाऊया आतमध्ये. बघा जातो इथं. कसला पाणी आता इथं, लय घाण पाणी रे, लय घाण पाणी आहे बाबा. हाव ना, काय बघा बाबा, एकदम म्हणजे लोक एकदम आतमध्ये चालले. आपण तर जाणार नाही. पाणी लय घाण येऊ राहिला, माहित नाही काय तर पाणी एकदम म्हणजे घाणच येऊ राहिला. लोक तिथं चालले तर <laughs> बघा, हे लोक चालले इथं. लय घाण पाणी आहे, लय घाण पाणी आहे, घाण पाणी आहे रे बीच मधला. जायची इच्छा नाही इथं. काय त्या विषय सगळे एकदम म्हणजे असं भारी काय दिसू लागलं इथून अलगच. कसले उड्या मारते ते. हे सोबतचे आहेत आपले. हा बघा, हा एक गेला नगीत. तर लाटा लय जोरात येते, लय आंघोळ करते ते इथं, लय आंघोळ करून राहिले. आणि मी एकटा आहे. हा बा प्रज्वल भाऊ, <laughs> हा प्रज्वल भाऊ बघा काय भारी भारी वातावरण आहे इथला. बस थोडीशी रिफ्लेक्ट कमी करले यार मेरा भाई, रिफ्लेक्ट कमी करून टाक बाबा, कारण की बघा कसले लाटा येते ते, भारी वाटते रे इथं. आणि तिथं मंदिरात नक्की जाऊ बघा, आता नक्की माहीत नाही पण जाऊ, कारण की मंदिरामध्ये जायचं आहे आपल्याला. इथून आंघोळ वगैरे करून झाल्यावर बघू काय होत. कसं वाटत आहे
बढ़िया, ब्यूटीफुल, सेक्सी.
तुला? काय वाटतंय
हा, आम्ही आज आलो समुद्रामध्ये गेलो. हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी, ये क्या हो
ये क्या हुआ?
<laughs> तुला?
ये
कसं वाटतंय?
पानी गमछा खुल गया मेरा.
सब पानी पानी हो गए.
गलती ये, हे प्रभु,
तुम्हाला कसं वाटतंय
गार गार वाटला.
भाऊ? कसं वाटत आहे?
बहुत सुंदर है.
ए आकाश भाऊ, कसं वाटतंय? तेरे को कैसा लग रहा?
अच्छा लग रहा है भाई ना.
तुला कसं वाटत राहिलं? एक नंबर बाबा. सगळे सगळे जण गेले, मी नाही, फक्त मी नाही केली आंघोळ इथं. वा, हा सोमनाथचा दृश्य बघा. हनुमानजीची मूर्ती आहे इथं आणि हा मंदिर इथून म्हणजे काय भारी दिसतोय. अजून तो मंदिर आहे का नाही, तो झेंडा नाही का, एकदम अजून भारी दिसतोय इथून. काय म्हणा, माझा कॅमेरा बरोबर नाही, नाही तर दाखवलं असतं. भारी दिसतोय एकदम. इथं फोटो काढते तर सगळे आपली मंडळी आहे. आणि आपण इथून चाललोय आता इकडे मंदिराकडे. भेटूया समोर गेल्यानंतर. सगळे चालले ते. हा इथं समुद्र होता बघा.
तर बाबा, आपण मंदिरातून आलेले आहे फायनली. म्हणजे बघा, हे भीड बघा इथं, म्हणजे किती गर्दी आहे इथं. इथून अंदर गेलतो, मोबाईल अलाउड नाही अंदर. जस्ट बाहेर आलो आणि आता चाललोय थोडंसं मार्केटमधून थोडंसं काही घेतो, मग भेटतोय तुम्हाला. होय. हे बघा, हा वेटिंग हॉल आहे. इथं सर्वजण बसले ती. हा बघा, सगळेजण बसले ती. तर हॅलो बाबा, आपण आलोय आता वेटिंग हॉलमध्ये. वेटिंग हॉलमध्ये आलो, इथं सगळेजण बसलेत. डायरेक्ट मंदिरातून इथं चाललोय. अंदर गेलतो आपण, इथं सगळेजण बसलेत पोरं आपले. आता इथं थांबायचं आहे आपल्याला उद्याच्या 1:30 वाजेपर्यंत. मग इथनं ट्रेन आहे डायरेक्ट भोपालसाठी. भोपालमधून मग आपण निघून डायरेक्ट नागपूरला. तर विषय असा आहे ना, आता आपण इथं रात्रभर थांबणार आहोत, रात्रभर. आणि तर बाबा, आजच्यासाठी इतकं. आवडलं असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.